महाराष्ट्राच्या राजकारणात एक भूकंप झालाय. रम्मी गेमवरून ज्या मंत्र्यांचं कृषी मंत्रीपद काढून घेण्यात आलं आणि आज त्या मंत्र्यांना न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलंय. आता या मंत्र्याचं नाव तुम्हाला माहीत असणार, ते मंत्री म्हणजे माणिकराव कोकाटे. कोकाटे आता सिन्नरचे आमदार आणि राज्याचे क्रीडा मंत्री तथा नंदुरबारचे पालकमंत्री आहे. एवढं सगळं असतानाही अटक वॉरंट जारी झालं. एवढंच नाही, त्यांच्या नावापुढं ॲडव्होकेट सुद्धा लिहिलं जातं, ज्यामुळं कायद्याला उल्लू बनवण्याचा प्रयत्न आपण सहज करू शकतो असं त्यांना वाटलं असणार. म्हणून त्यांनी मागे कायद्याला टोपी घालून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. आज माणिकराव कोकाटे यांना पोलीस अटक वॉरंट जारी केलंय म्हणून शोधत आहे. मात्र माणिकराव कोकाटे आता रुग्णालयात आहे. नेमकं तीस वर्षापूर्वी असं काय पराक्रम केला की आज माणिकराव कोकाटे यांना वॉरंट जारी झालंय. आज न्यायालयाने त्यांच्यावरती अटक वॉरंट जारी केलं. पोलीस कोणत्याही क्षणी माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला अटक करू शकतात अशी परिस्थिती आहे. माणिकराव कोकाटे जेलमध्ये जाणार का आणि नेमकं हे काय प्रकरण आहे हेच आपल्याला अगदी थोडक्यात समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि आपण पाहताय वेगवान मराठी. तीस वर्षापूर्वी दाखल झालेल्या एका फसवणूक प्रकारात कोकाटे बंधूंना दोषी ठरवून दोन वर्षाचा सश्रम कारावासासह प्रत्येकी पन्नास हजाराचा दंड ठोठावला होता. मात्र कोकाटे बंधूंनी तात्काळ एक लाख रुपयाचा दंड भरून शिक्षेनंतरचा जामीन मिळवला. त्यानंतर न्यायालयाने पंधरा हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर त्यांची सुटका केली. त्यानंतर या निकालाविरोधात कोकाटे यांनी वरिष्ठ न्यायालयात अपील केलं होतं. आता याच वरिष्ठ न्यायालयाने कोकाटे यांना दणका दिलाय. मंत्री कोकाटे यांची म्हणजे सोळा डिसेंबर रोजी प्रथम वर्ग न्यायालयाने दिलेले दोन वर्षे आणि दहा हजार दंडाची शिक्षा जिल्हा सत्र न्यायालयाने म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टाने कायम ठेवली आहे. सन एकोणावीसशे पंच्याण्णव सालात कॉलेज रोडवरील येवलेकर मळा येथील दूध संघाजवळील इमारतीतील की योजनेतील सदनिका मिळवण्यासाठी कोकाटे बंधूंनी बनावट कागदपत्र, खोटा उत्पन्नाचा दाखला बनवत ही सदनिका मिळवली होती. त्यामुळं कोकाटेंनी शासनाची फसवणूक करून बनावटगिरी करत मिळवल्याचा आरोप तत्कालीन मंत्री तुकाराम दिघोळे यांनी केला होता. या आरोपानंतर नाशिकच्या तत्कालीन उपजिल्हाधिकारी विश्वनाथ पाटील यांनी चौकशीअंती कोकाटे बंधूंसह इतर दोघांविरोधात सरकारवाडा पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल केलेला होता. त्यानुसार पोलिसांनी तपास करत दोषारोपपत्र दाखल केले होते. अखेर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये हा खटला पटलावर आला आणि त्याचा अंतिम न्यायनिवाडा वीस फेब्रुवारी रोजी अतिरिक्त मुख्य न्यायाधीश रुपाली नडवादिया यांच्या न्यायालयात झाला. त्यानुसार न्यायालयाने माणिकरावसह त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोन वर्षाचा सश्रम कारावास आणि पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावला. त्यानंतर कोकाटेंनी बचावात्मक हालचाली करून न्यायालयाने ठोठावलेला एक लाख रुपयाचा दंड भरला. सोबतच शिक्षेचा जामिनासाठी धावाधाव करून पंधरा हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर सुटका करून घेतली. त्यामुळे त्यांना तात्पुरता दिलासा मिळाला होता. मात्र सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसला प्रथम वर्ग न्यायालयाने दिलेली दोन वर्ष आणि दहा हजार दंडाची शिक्षा जिल्हा न्यायालयाने कायम ठेवली आहे. माणिकराव कोकाटे आणि विजय कोकाटे यांनी तेव्हा शासनाकडून थ्री पर्सेंट स्कीमच्या कोट्यातून सदनिका मिळवण्याचे प्रयत्न केले होते. त्यासाठी त्यांनी सदनिकेवर हक्क नसतानाही तो सिद्ध करण्यासाठी बनावट दाखले यंत्रणेसह सादर केले होते. आमचे उत्पन्न कमी आहे, दुसरं घर नाही अशी माहिती शासनाला त्यांनी दिली होती. त्यानंतर शासनाकडून कोकाटे यांनी सदनिका मिळवली होती. मात्र दिघोळे यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केला. सरकारी पक्षाने फिर्याद दाखल केली. त्यानंतर या प्रकरणात तेव्हापासून कोकाटे बंधू जामिनावर होते. त्यानंतर त्यांना शिक्षा ठोठावण्यात येऊनही ते जामिनावर सुटले होते. दोन वर्षापेक्षा जास्त दिवस शिक्षा भोगत असेल तर मंत्रीपद आणि आमदारकी रद्द होऊ शकते.
माझी अशी शुद्ध भावना आहे की सत्यमेव जयते. माझा हा लढा कोकाटेंच्या विरोधात नाही, आमचं वैयक्तिक वैर नाही, परंतु ही तत्वांची लढाई होती, कायद्याची लढाई होती आणि एक विधिज्ञ म्हणून मला अभिमान वाटतो की खरोखर न्याय जिवंत आहे आणि कायद्याची लढाई कायद्यानुसार लढली असता न्याय मिळतो. कोर्टाने निर्देश दिलेले आहेत की त्वरित अटक करण्यात यावी. त्वरित, त्वरितचा अर्थ त्वरित. आरोप असे ठेवण्यात आलेले आहेत की मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका या आर्थिक दुर्बल गटातील त्यांनी घेतल्या, जेव्हा की ते आर्थिक दुर्बल गटात नव्हते, त्यामुळे आर्-, शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा हा सिद्ध झालेला आहे.
माणिकराव कोकाटे यांनी आता मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा राज्यपालांनी मंजूरही केला आहे. मात्र आता माणिकराव कोकाट्यांचं आमदारकी जाणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे आणि माणिकराव कोकाटेंना आता कधी अटक होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वेगवान मराठी.